नमस्कार, श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन आणि महत्त्वपूर्ण कथेमध्ये. मित्रांनो, देवी संध्या मुळेच समस्त पुरुष जातींना मिळाला श्राप. मित्रांनो, जाणून घेऊया या प्राचीन कथेमार्फत की ही देवी संध्या कोण आहे. देवी संध्याकाळी भगवान भोलेनाथाचे दर्शन करत होती. हे कैलास पर्वतावर जातात. देवर्षी नारद मुनींना पाहून भगवंत भोलेनाथ प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे मुनिवर, आज कोणत्या उद्देशाने तुम्ही कैलास पर्वतावर आगमन केले आहे? नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू यांनीच कोणती तरी लीला रचली असेल. त्याचवेळी भगवान हसू लागतात आणि म्हणतात, तुम्ही इथे आला आहात. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भोलेनाथ, तुम्ही तर या संसाराच्या कणाकणामध्ये वास करत असता, मग तुमच्यापासून कोणतीही गोष्ट लपू कशी राहू शकते? हे प्रभू, आज तुमचे दर्शन करण्याची मनामध्ये खूप इच्छा निर्माण झाली होती आणि म्हणूनच मी तुमचे दर्शन करण्यासाठी इथे आलो आहे. आज माझ्या मनामध्ये एक शंका उत्पन्न झाली आहे आणि त्याच शंकेचं समाधान करण्यासाठी मी तुमच्याजवळ आलो आहे. कृपया तुम्ही माझ्या या शंकेचं समाधान करा. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवादिदेव श्री, तुमच्या मनामध्ये जी काही शंका असेल ती निश्चिंत होऊन तुम्ही विचारा. तुमच्या प्रश्नाचे समाधान मी नक्कीच करणार आहे. तुमच्या मनामध्ये जी काही शंका आहे ती तुम्ही मला विचारा. तेव्हा देवर्षी नारद म्हणू लागले, हे भोलेनाथ, तुम्ही परमदयाळू आणि कृपाळू आहात. तुम्ही तुमच्या सर्व भक्तावर सारखीच कृपादृष्टी ठेवत असता. भक्तांच्या मनामध्ये काय चालू आहे हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती असतं आणि त्यांच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करतात. माझ्या मनामध्ये जी काही शंका आहे ती सुद्धा तुम्हाला खूपच चांगल्या प्रकारे माहिती आहे. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे मुनिवर, तुमच्यामध्ये जो काही प्रश्न निर्माण झाला आहे तो प्रश्न मला नक्कीच माहिती आहे, परंतु तरीसुद्धा मला तो प्रश्न तुमच्या मुखातून ऐकायचा आहे आणि म्हणूनच तुम्ही प्रश्नाचा विचार न करता ते प्रश्न माझ्यासमोर मांडा. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, आज मी तुमच्याकडे जे जाणून घेण्यासाठी आलो आहे की देवी संध्याकाळी कोण होती आणि तिने समस्त पुरुष जातींना शाप का दिला होता. आज मी तुमच्याजवळ देवी संध्याकाळीचे समाधान ऐकण्यासाठी आलो आहे. तेव्हा भगवंत भोलेनाथ म्हणतात, हे मुनिवर, आज तुम्ही खूपच चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या या प्रश्नांच्या उत्तरामध्ये समस्त मानवजातीचं कल्याण लपलेलं आहे. आज मी तुम्हाला देवी संध्या आणि तिच्या जन्माची कथा सांगणार आहे. या कथेमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी सहज मिळणार आहेत आणि म्हणूनच देवी संध्याचा इतिहास तुम्ही लक्षपूर्वक ऐकावा आणि या कथेचं श्रवण केल्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेले असंख्य पाप नष्ट करू शकता.
म्हणूनच ही कथा लक्ष देऊन ऐका. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे प्रभू, मी या कथेला लक्षपूर्वक आणि पूर्ण ऐकेन. कृपा करून आता तुम्ही मला ही कथा सांगा. त्यानंतर भगवान भोलेनाथ देवांची नारद मुनी यांना संध्याकाळची कथा सांगण्यास आरंभ करतात. देवर्षी नारद ही कथा ऐकण्यासाठी महादेवांच्या समोर एकदम शांतपणे बसून असतात. हे मुनिजन, ही घटना त्यावेळची आहे जेव्हा या सृष्टीची रचना होत होती. तेव्हा सृष्टीची रचना ब्रह्मदेव कमलाच्या आसनावर बसून देवांचं ध्यान करत होते आणि त्याच वेळेला ब्रह्मदेव त्यांच्या मनामध्ये सृष्टीची रचना करण्याची कल्पना जागृत झाली. जेव्हा त्यांनी या गोष्टीचा विचार केला तेव्हा त्यांच्या मनामार्फत सुंदर कन्याची प्राप्ती झाली. तेव्हा त्यांच्या मनामार्फत सुंदर कन्याची प्राप्ती झाली. ती कन्या अत्यंत सुंदर आणि मनमोहित होती. मनातून उत्पन्न झाल्यामुळे ती ब्रह्मांची मानसिक कन्या होती. ब्रह्मदेव त्या वेळेला ध्यान करत होते आणि ध्यान करत असताना ती कन्या उत्पन्न झाली आणि त्यामुळेच त्या कन्येचे नाव संध्या होते. जेव्हा ब्रह्मदेवांनी ते अत्यंत सुंदर मुलीकडे पाहिले तेव्हा काही क्षणासाठी ब्रह्मदेवाचे मन विचलित झाले. त्या कन्येचे मनमोहक रूप पाहून ब्रह्मदेव तिच्याकडे मोहित झाले आणि त्यांच्या मनामध्ये कामभावना जागृत झाली. ब्रह्मदेवाची अशी कुपित दृष्टी पडल्यावर त्या देवीचा तिथेच नाश झाला, ज्यामुळे ती देवी खूपच दुःखी झाली आणि तिथे स्नान सोडून तिथून निघून गेली. हे मुनिवर, ब्रह्मदेवाच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न होऊ शकत नाही, परंतु प्रभूच्या लीलेपुढे सर्व काही शक्य आहे आणि इथे तेच काही घडलं होतं. देवाने त्यांची लीला दाखवण्यासाठी ब्रह्मदेवाच्या मनामध्ये विकार उत्पन्न केला आणि त्या स्वीकारामुळे ब्रह्मदेवाच्या मनामध्ये काही वेळासाठी ही भावना निर्माण झाली. प्रभूचा अशा लीलेमागे समस्त मानवजातीचं कल्याण लपलेलं होतं आणि म्हणूनच लक्षपूर्वक एका ब्रह्मदेवाच्या अशा कुपित वागण्यामुळे संध्यादेवी खूप दुःखी होऊन चंद्रभागेमध्ये स्नान करून पर्वतावर ध्यान करण्यासाठी जाते. तिथे गेल्यानंतर तिला या गोष्टीची चिंता सतावू लागली की मी आता कोणत्या देवाची तपश्चर्या करू, कोणत्या देवावर माझ्या संकटाचं निवारण करण्यासाठी विनवणी करू, कोणत्या देवाची मी आराधना करू. आणि हाच विचार करून ती पृथ्वीलोकावर ब्रह्मलोकी तळाजवळ जाते आणि तिथे जाऊन उभी असते. तेव्हा योगायोगाची गोष्ट होते की त्याच वेळेला महर्षी वशिष्ठ त्याच ठिकाणाहून जात होते. तेव्हा त्यांनी देवी संध्याला तलावाजवळ उभे असताना पाहिले आणि महर्षी वशिष्ठ देवी संध्याला एकटीला पाहून तिच्याजवळ गेले आणि तिथे जाऊन त्यांनी तिला विचारपूस करायला सुरुवात केली.
हे रमणी, तुम्ही कोण आहात? इथे का आले आहात? कोणाची बुद्धी आहात आणि तुम्ही या भयंकर वनामध्ये का फिरत आहात? जर कोणती गोपनीय गोष्ट नसेल तर कृपया करून मला तुमचा उद्देश सांगा. तेव्हा देवी संध्या तिच्या सोबत जे काही घडलं ते सर्व काही त्या महर्षी ऋषींना सांगितलं आणि त्यांचं अगदी मन हलकं हलकं करून घेतलं. आणि पुढे ती म्हणाली, हे मुनिवर, मी या पर्वतावर तपश्चर्या करण्याच्या उद्देशाने आले आहे. हे महर्षीवर, कृपया मला तुम्ही सांगा की मी कोणाची तपश्चर्या करावी आणि कोणाची तपश्चर्या केल्याने मला माझ्या या दोषापासून मुक्तता मिळू शकते आणि तपश्चर्या कशा प्रकारे करावी, कृपया मला उद्देशून द्या. मला यातले काहीही माहिती नाही, पण मला या पापातून मुक्तता पाहिजे. तुमचा आशीर्वाद द्या. संध्याचं बोलणं ऐकल्यानंतर महर्षी वशिष्ठ म्हणू लागले, हे देवी, तुम्ही भगवान नारायणाची तपश्चर्या करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा तुम्ही निरंतर जप करत राहा. जोपर्यंत देवाचे दर्शन घडत नाही तोपर्यंत तुम्ही स्वच्छ कपडे घालून उत्साहाने या नियमांचे पालन करा. नक्कीच देव तुम्हाला भेट देतील. त्याचबरोबर मौन धारण करा आणि देवाच्या नावाचा जप करा. तुमच्यावरती देव नक्कीच प्रसन्न होऊन तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू तुम्हाला नक्की दर्शन देतील. अशा प्रकारे देवी संध्याला तपश्चर्या कशी करावी, कोणाची करावी, हे त्यांचे काय नियम आहेत हे सर्व सांगून महर्षी वशिष्ठ तिथून निघून गेले. आता देवी संध्याला तपश्चर्या कशी करावी हे चांगलं समजलं होतं आणि हे सर्व समजल्यावर तिच्या आनंदाला आता सीमा राहिली नव्हती. ती मोठ्या आनंदाने भगवान श्रीहरी विष्णू यांच्या तपश्चर्येमध्ये लीन झाली होती. महर्षी वशिष्ठ यांनी सांगितलेल्या नियमांचे पालन ती खूपच काळजीपूर्वक करू लागली होती आणि निश्चिंत होऊन अशा प्रकारे नियमांचे काटेकोरपणे पालन करत देवी संध्या आणि चार युगापर्यंत तिची तपश्चर्या चालूच ठेवली होती. देवी संध्याची तपश्चर्या व व्रत आणि देवीप्रती निष्ठा पाहून सर्व देव प्रसन्न झाले. भगवान श्रीहरी विष्णूसुद्धा संध्या देवीच्या या तपश्चर्येमुळे प्रसन्न झाले व त्यानंतर ते सुंदर असं चतुर्भुज रूप धारण करून तिच्यासमोर प्रकट झाले. आणि त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू देवी संध्याला म्हणाले, हे देवी, डोळे उघडा, मी तुझ्या भक्तीमुळे अत्यंत प्रसन्न झालो आहे. भगवान श्रीहरी विष्णू यांची अत्यंत सुंदर प्रतिमा पाहून देवी संध्या लगेचच डोळे उघडू लागली आणि ती जागेवर उभी राहिली. श्रेष्ठ नागावर बसलेले सूर्यासारखा तेजस्वी असा भगवान श्रीहरी विष्णू यांचं रूप दिसत होतं.
देवाचे हे असे रूप पाहून संध्यादेवी स्तब्ध झाली. तिला समजत नव्हतं की काय बोलावे आणि काय करावे. तिच्या मनामध्ये देवांची स्तुती करण्याची इच्छा निर्माण झाली, परंतु देवाला समोर पाहून तिच्या मुखातून काहीच शब्द बाहेर निघत नव्हते. ती अगदी स्तब्धपणे त्याच ठिकाणी उभी राहिली. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू त्यांनी देवी संध्याच्या मनातील सर्व काही जाणून घेतले होते व त्यानंतर देवी संध्याला दिव्य ज्ञान दृष्टी आणि दिव्य वाणी प्रदान केली व त्यानंतर देवी संध्याकाळी खूपच उत्साहाने भगवान श्रीहरी विष्णू यांची स्तुती करू लागली. संध्या देवीच्या तपश्चर्येचं आता फळ झालं होतं याची जाणीव तिला झाली होती. तिच्या प्रत्येक वाक्यामध्ये भक्ती आणि समर्पण दिसून येत होतं. तपश्चर्येमुळे देवी संध्याचं शरीर अत्यंत शेष आणि अशक्त झालं होतं. तेव्हा देवाने तिच्या शरीरावर शरीरावर त्यांची अमृतमय दृष्टी टाकून तिचे देवी संध्याचे शरीराला दष्टपुष्ट बनवलं आणि गोड शब्दात भगवान श्रीहरी विष्णू देवी संध्याला म्हणाले, हे देवी संध्या, तुझ्या तपश्चर्येमुळे मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुझी जी काही इच्छा असेल त्या इच्छेनुसार तू माझ्याकडे तो वर मागू शकतेस. तेव्हा देवी संध्या काळी, हे प्रभू, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहात तर मला नक्कीच तुम्ही एक वरदान द्या आणि तुम्हाला मला वरदान द्यायचंच आहे तर मग मी तुमच्याजवळ पहिला वर हा मागेन की माझा पतिव्रता धर्म कधीही खंडित होऊ देऊ नये. आणि दुसरा वर मला मागायचं झालं तर मी हा मागेन की या जगामध्ये जेवढे पण प्राणी आहेत ते जन्माला येताच त्यांच्या मनामध्ये विचित्र अशी कामभावना विकार उत्पन्न होऊ नये. आणि तिसरा वरदान मी हा मागेन की माझ्या पतीशिवाय दुसऱ्या पुरुषाबद्दल माझ्या मनामध्ये कधीही वाईट मूळ निर्माण होऊ नये. जो पुरुष माझ्याकडे कामभावनेच्या नजरेतून पाहिल असा पुरुष नपुसक होईल. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू वरदान देत म्हणाले, हे कन्या, आज मी समस्त संसाराच्या कल्याणासाठी सर्वोत्तम वर मागितला आहे. त्यामुळे आजपासून कोणताही जीव जन्माला आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये कामवासनेचा भाव नसेल. मानवी शरीराच्या चार अवस्था असतील: बालपण, कौमार्य, तरुणपण आणि वृद्धपण. मनुष्याला कौमार्य अवस्थेमध्येच कामभावनेची समज होईल. तुमच्या या तपश्चर्येमुळे आज मी ही मर्यादा स्थापित करत आहे. या जगामध्ये कोणताही प्राणी जन्माला येताच कामभावनेने युक्त नसेल. हे कल्याणी, तुझ्या पतिव्रतेची प्रशंसा तिन्ही लोकांमध्ये असेल आणि तुझ्या पतीव्यतिरिक्त इतर कोणताही पुरुष तुला कामभावनेच्या दृष्टीने पाहत असेल तर तो पुरुष नपुसक होईल. तुझा नवरा खूपच भाग्यवान, तपस्वी, सुंदर आणि युगायुगाची तुझी साथ देणारा असेल. हे देवी, तुझे वर मागितले आहेस ते वर खूपच महत्त्वपूर्ण आहेत. आता मी तुझ्या मनाला सांगत आहे की प्रथम तुम्ही तुमचे शरीर अग्नितर्पण करण्याची प्रतिज्ञा केली होती. ही प्रतिज्ञा तुम्हाला यामुळे करावी लागली कारण ब्रह्मदेवाची दृष्टी तुमच्यावर पडली होती. निर्दोष असून सुद्धा तुम्ही तुमच्या या शरीराला त्यागू इच्छित आहात. इथूनच जवळ चंद्रभागा नदी आहे. त्याच नदीच्या काठावर महर्षी ऋषी एक तप करत आहेत. तिथे एक मोठा यज्ञ करत आहेत जो बारा वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. त्या यज्ञामध्ये तुम्ही तुमच्या शरीराचे त्याग करा आणि त्याग करून तुम्ही प्रतिज्ञा पूर्ण करा. परंतु तुम्ही तिथे अशा वेशामध्ये जा जेणेकरून त्या महर्षी दृष्टी तुमच्यावर त्यांची दृष्टी पडणार नाही. माझ्या कृपेमुळे तुम्ही अग्निदेवाची कन्या व्हाल. ज्याला तुम्ही तुमचा पती बनू इच्छित आहात त्याचं चिंतन करत तुम्ही ते अग्नीमध्ये तुमच्या शरीराचे त्याग करा. इतकं म्हटल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांनी त्यांच्या मस्तकाला स्पर्श केला. देवांचा स्पर्श होताच देवी संध्याकाळीचं शरीर पिठामध्ये बदलले. देवाने असं केल्यामुळे कारण ते काय झाले? ऋषी, तू यज्ञ जगाच्या हितासाठी करत होते, कल्याणासाठी करत होते आणि त्याआधीच माणस पडू नये आणि अग्निदेव माणसापेक्षा श्रेष्ठ होऊ नये. त्यानंतर देवी संध्या आयुष्य घेऊन यज्ञाच्या ठिकाणावर जाते. त्याचवेळी तिच्या मनामध्ये एक कामवासना निर्माण होती. त्यांनी पृथ्वीवर येताना सर्वप्रथम महर्षी वशिष्ठ यांचे दर्शन केले होते. म्हणूनच देवीने महर्षी वशिष्ठ यांना स्वतःच्या मनामध्ये पती म्हणून स्वीकारले होते. आणि याच गोष्टीचा विचार करत करत त्यांनी त्या यज्ञाच्या मध्ये त्यांच्या शरीराचा त्याग केला होता. त्यानंतर अग्निदेव संध्याच्या शरीराला देवाच्या आज्ञेने सूर्यदेवाजवळ घेऊन गेले आणि त्यानंतर सूर्यदेवाने देवी संध्याच्या शरीराचे दोन भाग केले आणि देवांना आणि पूर्वजनांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या रथावर त्यांना स्थापित केले. तिच्या शरीराचा वरचा भाग प्रांतकाळ आणि उरलेला भाग संध्याकाळ असा झाला. देवी संध्याकाळी सूर्यदर्शनाच्या काळात प्राप्तकाळ असे म्हटले जाते आणि सूर्यास्ताच्या काळात संध्याकाळ असे म्हटले जाते. देवी संध्या अशा प्रकारची त्यामागची मूर्ती होती. तिने अग्नीमध्ये प्रवेश करून तिच्या जीवनाला समाप्त केले होते. भगवान श्रीहरी विष्णू यांच्या आशीर्वादाने देवी संध्या पुढच्या जन्मामध्ये अरुंधतीच्या रूपात प्रकट झाली होती आणि त्यांना शिवांचा आशीर्वाद प्राप्त झाला होता. त्याबरोबरच विष्णुदेवाचा आशीर्वाद प्राप्त झाला होता आणि ती ऋषी वशिष्ठ यांची पत्नी झाली. भगवान शिव म्हणतात, हे नारद मुनी, अशा प्रकारे देवी संध्याकाळी या जगामध्ये जन्म घेणार होती. प्रत्येक जीव जन्माला आल्यावर त्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची कामभावना नसते आणि जेव्हा तो कौमार्य प्राप्त करतो तेव्हाच त्यांच्यामध्ये कामभावना उत्पन्न होते. अशा प्रकारे मी तुम्हाला देवी संध्या त्यांच्या जीवनाचे चारित्र्य सांगितले आहे. तेव्हा महर्षी नारदमुनी म्हणू लागले, हे प्रभू, तुम्ही देवी संध्याकाळीचे चरित्र सांगून माझ्यावर खूप मोठे उपकार केले आहेत. हे प्रभू, देवी संध्याकाळीची कथा ऐकून मी धन्य झालो आहे. तुमचे खूप खूप आभार. हे प्रभू, आता मी या कथेचा तिन्ही लोकांमध्ये प्रचार करणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान भोलेनाथ यांनी नारद मुनी यांना देवी संध्याकाळची कथा सांगितली. आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबला विसरू नका. धन्यवाद. परत भेटू अशाच एक महत्त्वपूर्ण आणि नवीन कथेसह.